आणि शेंगदाण्याची वडी. तर ही वडी कशी बनवायची हे आपण बघूया. तर यासाठी काय करायचं आहे, यासाठी मी इथं शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, तीळ भाजून घेतलेले आहेत, खिसलेला गूळ घेतला आहे आणि वेलची पावडर घेतली. हे सगळं आता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर यासाठी पहिला शेंगदाणे शेंगदाणे आणि तीळ बारीक करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. तर आपण शेंगदाणे बारीक करून घेऊया. शेंगदाणे थोडे मोठे ठेवले तरी चालतील, जास्त बारीक नाही केले तरी चालतील. आपल्याला मीडियममध्ये काय करायचं आहे, शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही जरा बारीक करून घेतो. तीळ घातले नाहीत, तीळ खूप बारीक होतील, आधीच तीळ बारीक आहेत, थोडासा क्रंची लागलं तरी छान वाटतं, त्यामुळे तीळ घातलेले नाही आहेत. अशा पद्धतीने शेंगदाणे बारीक करून घ्यायचे, जास्त पण बारीक करायचे नाहीत, एवढे बास होतात. त्यानंतर आता आपल्याला बनवायचं आहे, कोणताच पाक वगैरे आपण इथे बनवणार नाही आहे. खूप छान सोप्या पद्धतीने आपण तिळाची वडी बनवतोय. अगदी सोपी पद्धत असणार आहे तिळाच्या वडीची, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. जर तुमच्याकडे कमी वेळ असेल आणि कमी वेळामध्ये तुम्हाला वडी बनवायची असेल तर ही पद्धत तुम्ही नक्की फॉलो करू शकता. अशा पद्धतीने हे बारीक केलेलं आहे, थोडंसं जाडसर ठेवलं तरीही चालतं, छान लागतात वड्या. अगदी बारीक नका, थोडे थोडे असे शेंगदाणे राहिले तरीही चालतात. आता आपण गॅसवर कढई ठेवून घेऊ. किसलेला गूळ घेतलेला आहे आणि हे सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कढई गरम झालेली आहे, आता त्यामध्ये आपण गूळ घालूया. बारीक किसलेला गूळ आहे तो घालायचा.
गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. छान असं गूळ मेल्ट करून घेऊया. गॅस बारीक ठेवायचा आहे, जास्त पण मोठा ठेवायचा नाही. बारीक गॅस करून आपल्याला काय करायचं आहे, गूळ वितळवून घ्यायचा आहे. आता थोडा थोडा गूळ बारीक होत आलेला आहे. हे बघू शकता, अशा पद्धतीने गूळ बारीक होत आलेला आहे, वितळत आलेला आहे. पूर्ण गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. छान असं तुम्ही एकसारखं हलवत राहा, करपायला नको अशा पद्धतीने हलवत राहायचा गूळ. अगदी सोपी पद्धत आहे तिळाची वडी बनवण्याची. पाक वगैरे काहीच करायचा नाही. अगदी छान अशी वडी आपण बनवतोय. सिंपल मेथड आहे, फक्त गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. हे बघू शकता तुम्ही, गूळ वितळलेला आहे. त्यामुळे आता एक चमचा तूप घालायचा आहे. तूप वितळलेलं घ्या किंवा घट्ट घ्या, मी तर थोडंसं घट्ट आहे तूप तेच घेतलेलं आहे. वड्या ग्लोईश दिसतात त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथं तूप घालायचं आहे. आणि ज्या ताटामध्ये आपल्याला या वड्या घालायच्या आहेत त्यामध्ये तुम्ही तूप लावून घ्या त्या ताटाला. आणि वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडरने छान अशा आपल्या वड्यांना फ्लेवर येतो. तर आता आपला जो गूळ आहे तो मेल्ट झालेला आहे, त्यामध्ये आपण घालतोय शेंगदाणे.
शेंगदाण्याचे कूट घातल्यानंतर आपल्याला घालायचे आहेत भाजलेले तीळ. हे छान आपल्याला हलवून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे, बारीक करायचा आहे गॅस. एकसारखं हलवून घ्या. अगदी सोपी पद्धत आहे, हे बघू शकता. अशा पद्धतीने गोळा तयार होतो आणि आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर मी गॅस बंद करून घेते. आता इथे एका ताटाला मी लावून घेतलेलं आहे तूप. तूप लावलेल्या ताटामध्ये आपल्याला हे सगळं बॅटर ओतायचं आहे आणि पटकन, जास्त वेळ घालवायचा नाही, पटकन हे सगळं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. खूप गरम आहे पण लगेच लगेच आपल्याला काय करायचं आहे, हे घ्यायचं आहे बारीक करून. तुम्ही हाताला तूप लावून घ्या किंवा वाटीचा वापर करा. अशा पद्धतीने वाटीचा वापर करा आणि करू शकता. दोन्ही पद्धतीने तुम्ही हे करू शकता. अगदी सोपी पद्धत आहे, कमी वेळामध्ये आपण वड्या बनवू शकतो. जर तुम्ही बनवल्या नसतील वड्या तर नक्की अशा पद्धतीने वड्या बनवून बघा. हे बघू शकता लगेच तो गूळ थंड व्हायला चालू झालेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. आत्ताच तुम्ही कापून घेऊ शकता किंवा नंतर कापायला घेतलात तरीही चालेल, पण आत्ता थोडा गरम असतानाच कापून घेतलात तर गार झाल्यावर छान वड्या सेट होऊन त्या आपल्याला कापता येतील. तर आता हे गरम आहे तोपर्यंतच आपण काय करूया, कापून घेऊया. गरम आहे तोपर्यंतच कापून घ्या. गूळ चिकट आहे तो वापरा, काळा गूळ वापरला तरीही चालेल. चाकूचा वापर करायचा आहे, फक्त ठेवत जा, असा चाकू नुसता ठेवायचा, वड्या नंतर पडतातच. जो जेव्हा आपलं बॅटर हे छान घट्ट होईल त्यावेळी वड्या छान पडतात, त्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीने वड्या कट करून घ्यायच्या आहेत. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच आपण लाईव्ह रेसिपी दाखवत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी सगळीकडून आता ह्या वड्या कट करून घेते. जर चिकटत असेल तर थोडं थोडंसं तूप लावा, जास्त ओढू नका, थोडं थोडं तूप लावत काय करा, वड्या कट करून घ्या.
जे पुढचं टोक आहे ते ठेवा चाकूचं आणि त्याच्या अकॉर्डिंग ना वड्या कट करून घ्या. तुम्हाला साईज हवा, चौकोन हवा असेल तर चौकोनमध्ये करा, त्रिकोण हवा असेल तर त्रिकोणमध्ये करा आणि वड्या कट करून घ्या. आत्ता जर वड्या कट केला तर वड्या सेट झाल्यानंतर तुम्हाला कट कराव्या लागत नाहीत, अगदी इझिली वड्या बाहेर पडतात आणि खूप सोपी पद्धत आहे ही वड्या बनवायची. फक्त तीळ आणि तुम्हाला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आणि ते किसलेला गूळ बा आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये डायरेक्ट हे तीळ आणि जे शेंगदाणे आहेत ते टाकायचे आहेत. हे बघू शकता अशा पद्धतीने छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत. थोड्या गरम आहेत पण सेट झाल्यावर अगदी छान आणि चांगल्या लागणार आहेत. अशा कठीण होणार नाही आहेत, अगदी छान लागणार आहेत. कुठलाही आपण पाक न करता या वड्या बनवलेल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान वड्या आहेत, नक्कीच या संक्रांतीला ट्राय करून बघा. उद्या आहे संक्रांत, त्याबद्दल तुम्हाला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि वड्या आजच करून बघा, छानच होतील. आणि मला कमेंट करा जर तुम्ही वड्या केलात तर. आजचा लाईव्ह आपण इथेच संपवतोय. उद्या आपण असेच नवीन रेसिपी घेऊन येऊयात. तोपर्यंत सर्वांचे मनापासून आभार.